आपण पाहिलं असेल, भिवंडीच्या वाहतूक समस्येचा विषय असेल, अनेक वेळा रस्त्यावर उतरून सोडवण्याचा प्रयत्न केला. कमीत कमी 4 बैठका ज्या तारखेनुसार देईन, ट्रॅफिकचे अधिकारी असतील, PWD असेल, MSRDC असेल, या सगळ्या अधिकाऱ्यांशी 4 बैठका झाल्या. त्याच्यातून ठोस मार्ग काय निघत नाही. आणि हेही सांगतो, याच्यात अधिकाऱ्यांकडून किंवा शासनाकडून योग्य तो प्रतिसाद मिळत नाही. मी खूप रिक्वेस्ट केली. आत्ता शेवटी त्या दिवशी जो मी 4 दिवसापूर्वी DCP साहेबांना बोलला होता, PWDचे देखील अधिकारी होते, त्या दिवशी शेवटची विनंती सूचना केली की आत्ता जर आम्ही ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने काम होत नसेल तर कुठल्याही अधिकाऱ्याला यापुढं हात जोडले जाणार नाही, विनंती केली जाणार नाही. मग जे लोकांचा रोष असेल त्याला तुम्हाला प्रत्यक्ष सामोरं जायला लागेल. एकदम स्पष्ट सूचना दिल्या. तेव्हा आता त्यांनी सांगितले या रस्त्याचं मानकोली अंजूरफाटा त्या दिवशी सिनियर PIने कालच मला वाटतं ते PWDचे गीतेकडे ते ड्रायव्हिंग दिली करून, करून दिली. कुठं कुठं डिवायडर असायला पाहिजे, कुठं कुठं एक्झिट असायला पाहिजे याचे दिलेले आहे. मला वाटतं 2 दिवसात ते त्याच्यावर कार्यवाही चालू करतील. कशेळीचा देखील विषय आहे, त्याच्यात देखील त्यांनी सांगितले की एक आठवड्याभराच्या आत आम्ही सगळे जे जशा आमच्या सूचना होत्या, ट्रॅफिकच्या सूचना होत्या, त्याच्यावर कार्यवाही करू, ते सगळं ड्रॉइंग बनवू आणि मग त्याच्यावर PWDच्या माध्यमातून कार्यवाही करू. ट्रॅफिकचा देखील तो विषय लवकरात लवकर सुटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे की ट्रॅफिक बाबतीत जो खारीगाव टू वडपा ह्या रस्त्याचं काम जे मुदतीत पूर्ण झालं नाही, जे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि ते काम ज्या कंपनीचं होतं त्या कंपनीतून सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून एक काहीतरी मिहान म्हणून कंपनी आहे, जिला ते सब कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, ज्या कंपनीने एकदम थर्ड लेवलचं काम केलेलं आहे, त्याचं थर्ड पार्टी ऑडिट देखील मी करून घेतलेलं आहे. 2 महिन्यापासून प्रोसिजर करतोय. काल त्यांचं मला वाटतं नाशिक जी याची कंपनी आहे विजिलन्स, त्यांनी MSRDCकडं आज अहवाल पाठवणार आहेत त्याचा थर्ड पार्टी ऑडिट NHIवाले. तर त्याच्यात आता आपल्याला स्पष्ट समजेल का ते कशा प्रकारचं काम आहे.